हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. दर महिन्याला येणाऱ्या प्रत्येक अमावस्या तिथीचे स्वतःचे एक असे वेगळे आणि विशेष महत्त्व असते. अमावस्येच्या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी पूजा आणि पिंडदान केले जाते. तर याचबरोबर या दिवशी पवित्र स्नान करणे, दान करणे देखील खूप फलदायी मानले जाते. याशिवाय इतरही काही कामे वैशाख अमावस्येच्या दिवशी केली जातात, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते असे मानले जाते. तर वैशाख अमावस्येच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर वैशाख अमावस्येला शनी जयंतीही साजरी होणार आहे. तर या दिवशी आपण घरामध्ये काय करावे, पूजा कशी करावी, ज्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होईल, या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख अमावस्या 5 जून 2024 रोजी संध्याकाळी 7:54 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 जून 2024 रोजी संध्याकाळी 6:07 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार 6 जून 2024 रोजी वैशाख अमावस्या साजरी केली जाणार आहे. वैशाख अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि नदीवर जाणे शक्य नसेल तर घरातील पाण्यामध्ये गंगाजल घालून आपल्याला स्नान करायचं आहे. तर जीवनात यश आणि पदप्रतिष्ठा प्राप्त करण्यासाठी दर्श अमावस्येला स्नान केल्यानंतर सर्वप्रथम एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये लाल चंदन, अक्षदा आणि लाल फुले घालायचे आहेत. नंतर ओम सूर्यदेवाय नमः किंवा इतर कोणत्याही सूर्यमंत्राचा जप करताना सूर्यदेवाला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या प्रभावाने कामात यश मिळते आणि पदप्रतिष्ठाही वाढते. शनिदेवांचा जन्म हा अमावस्येला झाला, त्यामुळे वैशाख अमावस्येला shani jayanti असते. श्री शनी हे सूर्यदेव आणि माता छाया यांचे पुत्र आहेत आणि यम आणि यमुनेचा भाऊ आहेत. तर शनिदेवाचा कोप होणे अजिबात चांगले मानले जात नाही. म्हणूनच शनीची साडेसाती आणि शनीची महादशा यांचे वाईट परिणाम टाळण्यासाठी आणि त्यांचे नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला पूजा करणे आवश्यक आहे. शनी जयंतीच्या दिवशी शनिदेवाची पूजा करून शनिदेवाला प्रसन्न करण्याची इच्छा असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून नवीन स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. मनात शनीच्या नावाने संकल्प करून पूजेला सुरुवात करावी. तुमच्याकडे जर शनिदेवाची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर एखाद्या ताटावरती आपल्याला काळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. फोटो किंवा आपल्याकडे मूर्ती नसेल तर आपण शनी मंदिरामध्ये जाऊन आपण पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम शनिदेवाच्या मूर्तीवरती मोहरीचे तेल आपल्याला अर्पण करून शनिसिद्ध मंत्राचा उच्चार करून हळद, कुमकुम, अक्षदा आणि फुलांनी शनिदेवाची पूजा करायची आहे.
शनिदेवांसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि पंचामृताने मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. उदबत्त्या आणि दिव्याने शनिदेवाची आरती करायची आहे आणि श्री शनिदेवांसमोर काही मिठाई किंवा तेलाने बनवलेली इमरती भोग म्हणून अर्पण करायची आहे. तर त्यानंतर शेवटी शनी चालिसा पाठ करायचा आहे. शनी जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा वाचून बजरंगबलीचे ध्यान केल्यानेही शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवांची पूजा ही बऱ्यापैकी संध्याकाळच्या वेळेस केली जाते. तर क्रोधित शनिदेवाला शांत करण्यासाठी शनी चालिसा, तीळ, उडीद, काळी मिरी, शेंगदाणा तेल, तमालपत्र आणि काळे मीठ यांचे पूजेत समावेश करावा. त्यामुळे शनिदेवाला शांती मिळते. तर शनी जयंतीला शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी दान करणे खूप शुभ मानले जाते. तर या दिवशी शनिदेवाला आवडते काळे कपडे, काळे उडीद, काळे जोडे, तीळ, लोखंड आणि तेल यांचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. तर शनीचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी ओम प्राण प्री प्राण स शनिचराय नमः यासारख्या सिद्ध मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर धार्मिक दृष्टिकोनातून सामान्य पूजेसाठी आपण पूर्व दिशा सर्वात शुभ मानतो, परंतु शनिदेवाला पश्चिम दिशेचा स्वामी मानले जाते, म्हणून त्यांची पूजा करताना पश्चिम दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. असं केल्याने तुम्हाला पूजेचा अधिक लाभ मिळेल. शनी जयंतीला पिंपळाची 11 पाने तोडून आणायची आहेत. पाने फाटलेली नसावीत. सर्व पाने आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. यानंतर हनुमान मंदिरात जाऊन पानांवरती चंदनाने जय श्रीराम लिहायचं आहे आणि त्यानंतर या पानांची माळ आपल्याला तयार करून हनुमानाला अर्पण करायची आहे. शनिदेवाला कर्माचं फळ देणारा दाता समजलं जातं. शनी लोकांचं भलं करणाऱ्याला चांगलं फळ देतो, तर वाईट करणाऱ्याला वाईट फळ देतो. बऱ्याचदा पत्रिकेतील दोषामुळेही शनीची साडेसाती मागे लागते आणि व्यक्तीचं कोणतंही काम यशस्वी होत नाही. तर अशामध्ये एखाद्या व्यक्तीने सलग 8 शनिवार शनिदेवाच्या 108 नावांचा जप केला तर त्याला विशेष फळ प्राप्त होतं. तर शनिदेव अशा व्यक्तींवरती आपली कृपा कायम ठेवतात आणि अशा लोकांचे चांगले दिवस सुरू होतात. या दिवशी आपल्याला शनी मंदिरामध्ये किंवा हनुमानासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा मातीचा असल्यास जास्त उत्तम राहील. दिवा लावल्यानंतर हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करावे. तर देवाजवळ आपण शुद्ध तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावतो, पण मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचेही फायदे आहेत. तर घराच्या प्रवेशद्वाराजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहते आणि त्यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते. त्याचबरोबर मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने घरात येणाऱ्या समस्या बाहेरच्या बाहेर निघून जातात आणि सकारात्मक वातावरण राहते. या दिवशी आपण हा मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्या प्रवेशद्वारावरतीही लावू शकतो. तर मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने घरामधील नकारात्मकता दूर होते. मोहरीच्या तेलाचा दिवा दीर्घकाळ टिकतो, त्यामुळे आपसूक सकारात्मक लहरी निर्माण होऊन नकारात्मकता नष्ट होते.
शनिदोषापासून मुक्ती हवी असेल तर दर शनिवारी न विसरता शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा आपण दिवा लावायचा आहे. असं म्हणतात की मोहरीच्या तेलाचा दिवा रोज सायंकाळी दारात लावल्याने वास्तुदोष दूर होतात आणि घरामध्ये ग्रहदोष देखील नष्ट होतात. घरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होते. घरातील कटकटी, आजारपण, ताणतणाव दूर करण्यासाठी रोज मोहरीच्या तेलाचा दिवा लावण्याचा प्रयोग तुम्ही नक्कीच सुरू करू शकता. मोहरीच्या तेलाचा दिवा प्रामुख्याने हनुमान आणि शनिदेवाच्या समोर लावला जातो. सूर्यास्तानंतर हनुमानजींसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे अंजनीचा पुत्र बजरंगबली आपल्यावरती प्रसन्न होतात. अनेक वेळा आपल्या जीवनामध्ये ज्या काही वाईट गोष्टी घडत असतात त्याच्या मागे पितृदोष देखील असतो. पितृदोष आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे. तसे पाहायला गेले तर अमावस्येच्या दिवशी आपले पितृ म्हणजेच जे आपले पूर्वज आहेत ते आपल्या घरी येत असतात आणि पाहतात की आपले वंशज आपल्यासाठी काही करतात की नाही, आपण त्यांची आठवण काढतो की नाही हे देखील पाहत असतात. आणि म्हणूनच आपल्याला पितृ यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी त्यांच्या आवडीचे गोड जेवण देखील करणे अत्यंत गरजेचे आहे. तर अमावस्येच्या दिवशी प्रत्येकाने दही भाताचा नैवेद्य हा पितरांसाठी बनवायचा आहे. तसेच हे जेवण अंगणाच्या बाहेर किंवा छतावरती पितरांच्या नावाने ठेवायचं आहे. असे केल्याने देखील आपले पितर खुश होतात आणि आपल्यावरती आशीर्वाद आणि कृपा वर्षाव प्रदान करतात. त्याचबरोबर जर तुम्हाला गोडधोडाचं जेवण बनवायला शक्य होत नसेल तर अशा वेळी तुम्ही गूळ आणि भात देखील नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर तुम्ही हा उपाय प्रत्येक दर्श अमावस्येला किंवा प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी नष्ट होण्यास मदत मिळते. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्यांना रिकाम्या हाती कधीही पाठवायचे नाही. त्यांना यथाशक्ती भोजन आणि गोड वस्तू दान करायचे आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.